हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत चमचमीत आणि टेस्टी अशी चिकन लपेटाची रेसिपी. खूप भारी होते आणि चपाती असो किंवा रोटी असो, खूप मस्त लागते ही रेसिपी. एकदा घरी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी चिकन घेतलं आहे. चिकनमध्ये मी असे ड्रमस्टिक घेतले आहेत चिकनचे आणि ब्रेस्ट पीस असे कापून घेतले आहेत. बघू शकता चार ड्रमस्टिक मी वापरलेत. आता यामध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे हळद घेते आहे आणि वरून आपल्याला आता घालायचं आहे तिखटवाली जी मिरची पावडर असते ती. इथे मी दोन चमचे घेतली आहे तिखट मिरची पावडर. सोबत यामध्ये घालायचा आहे आपल्याला घरातला साठवणीतला मसाला, तो देखील मी इथे दोन चमचे घेतला आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला आधी मॅरिनेशन करायचं आहे. सोबत हिंग घालायचं आहे यामध्ये, बघू शकता. आणि परत एकदा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसिकली हे सगळे ड्राय मसाले आपल्याला चिकनला चोळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. एकदा का छान हे मसाले चिकनला आपण लावून घेतले का आपल्याला यामध्ये आता घालायचं आहे दही. इथे मी दही घेतलं आहे, साधारण दही हे इथे अर्धा कप दही घेतलं आहे आणि व्यवस्थित छान परत एकदा चिकनला मिक्स करून घेतलं आहे, दही लावून घेतलं आहे. बघू शकता आपलं मॅरिनेशन आता रेडी आहे. हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आता आपल्याला. पुढे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी ओली हळद घेतली आहे अर्धा इंच, तुम्ही सुकी देखील घेऊ शकता. आणि तीन मीडियम साईजचे टोमॅटो असे रफली चॉप करून घेतले आहेत. सोबत यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत. सोबत घेतला आहे एक इंच आलं बारीक कापून घेतलं आहे आणि झाकण लावून हे छान याची पेस्ट करून घेतली आहे. बघू शकता एकदम अशी मऊ बारीक पेस्ट केली आहे मी. आता आपल्याला त्याच सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी वीस ते पंचवीस कश्मीरी लाल मिरच्या भिजवून घेतल्या आहेत. सोबत यामध्ये मी एक सात ते आठ काजू, अख्खे काजू घेतले आहेत आणि झाकण लावून आपल्याला त्याची पण पेस्ट करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघू शकता अशा पद्धतीने. आता ही जी मिरच्यांची पेस्ट आहे ती टोमॅटो पेस्टमध्ये आपल्याला घे घ्यायची आहे काढून.
पुढे आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. इथे मी एक तीन ते चार टेबलस्पून तेल वापरलं आहे. थोडं जास्त तेल वापरायचं आहे. सोबत घालायचं आहे जिरं. जिरं थोडं छान तडतडल्यावर यामध्ये मी घातली आहे मसाला वेलची, परत आपलं चक्री फूल, दालचिनी, दोन वेलची घातल्यात हिरव्या, कसुरी मेथी आणि मॅरिनेशन केलेलं चिकन घातलं आहे. आणि सगळं चिकन घातल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. एकदा का व्यवस्थित हे फ्राय झालं का यावर आपल्याला परत घरातला साठवणीतला दोन चमचे मसाला घालायचा आहे आणि सोबत घालायचा आहे आपल्याला यामध्ये किचन किंग दोन चमचे मसाला आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे चिकन आपल्याला आता एटी पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. पुढे एका पॅनमध्ये आपल्याला अजून तीन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतले आहेत आणि आता ह्या तेलामध्ये ते घालायचे आहेत आणि कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. इतका परतून घ्यायचा आहे की त्याला असा छान गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे आणि साईजमध्ये पण परतल्यानंतर कांदा असा कमी होतो. बघू शकता अशा पद्धतीने मी सगळा कांदा छान परतून घेतला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपल्याला ज्या दोन पेस्ट आपण करून घेतल्या होत्या मिक्सरला, टोमॅटो आणि मिरचीची, ती यामध्ये घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे कांद्याबरोबर. एकदा का छान मिक्स झाली का यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर आणि मग झाकण काढायचं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बेसिकली आपल्याला ही आपण ग्रेव्ही बनवतो आहे लपेटाची आणि आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे छान. बघू शकता अशा पद्धतीने मस्त आपली आता ही ग्रेव्ही रेडी आहे आणि त्यातलं पाणी देखील छान आटलं आहे.
बघू शकता इथे आपलं चिकन पण व्यवस्थित छान एटी पर्सेंट शिजलं आहे. मी अजिबात पाणी घातलं नाही आहे ह्या चिकनमध्ये. हे त्या झाकण लावल्यावर याला आपोआप मीडियम फ्लेमवर पाणी सुटलं आहे. सोबत आता यामध्ये आपल्याला जी ग्रेव्ही आपण बनवून घेतली आहे टोमॅटो कांद्याची, ती या चिकनमध्ये घालून घ्यायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे ग्रेव्ही चिकनमध्ये. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि पुढे आपल्याला याची चव बघायची आणि चवीनुसार यामध्ये परत एकदा थोडंसं मीठ घालायचं आहे. सोबत घालायचं आहे किचन किंग मसाला, थोडासा घरातला साठवणीतला मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं का यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. बघू शकता आता यामध्ये मी पाणी घातलं आहे. ज्या भांड्यामध्ये मी चिकन मॅरिनेशन केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी इथे साधारण एक अर्धा कप, अर्धा कपाला थोडा जास्त वन थर्ड कप पाणी घातलं आहे आणि व्यवस्थित छान असंच फ्लेमवर, एका मीडियम फ्लेमवर मस्त वाफ येऊन दिली आधी एक, आणि मग त्यावर कसुरी मेथी घालून झाकण ठेवलं आहे. बघू शकता झाकण काढायचं आहे, एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं, पण मध्ये मध्ये चिकन छान हलवून घ्यायचं आहे जेणेकरून ते लागलं गेलं नाही पाहिजे. झाकण काढल्यावर यावर कोथिंबीर घालायची आहे. मस्त चमचमीत आपला chicken lapeta ready आहे. आता छान एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता यावर थोडंसं कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि यावर मी आता छान उकडलेलं अंड असं श्रेड करून घालते आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. नक्की करून बघा ही रेसिपी. ही रेसिपी तुमच्या घरात नक्की आवडेल. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.